नमस्कार, मी डॉक्टर Subhash Katakdound. खूप उशीर झालाय. निघाले का? निघाले का? बायकोचा चार वेळा फोन आलाय की बायको म्हणजे ना नुसती कटकट. कवितेचं शीर्षक आहे बायको म्हणजे नुसती कटकट. वाटले होते असेल नटखट, वाटले होते असेल नटखट, पण बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. बघते लाडीक एकटक, बघते लाडीक एकटक, ऐकल्याचे करते नाटक. बघते लाडीक एकटक, ऐकल्याचे करते नाटक. नसेल जर मनासारखे तर सुरू आदळा आपट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. मला वर्ज्य आहे चटपट,
कुणी व्हिडिओ शूटिंग करू नका हो. त्यांना प्रॉब्लेम पडतो.
मला वर्ज्य आहे चटपट, तळलेलं तेलकट मला चालत नाही. मला वर्ज्य आहे चटपट, स्वतः मात्र खाते पटपट, आणि जर मी बोललो काही तर होते आदळ आपट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. बसू देत नाही निवांत, आवाज तिचा दणकट. बसू देत नाही निवांत, आवाज तिचा दणकट. कधी कधी वाटतं मला का बोलते अशी तिरसट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, नाही आवडत झटपट. जर फिरली नजर माझी तर म्हणते मला लंपट. तुम्ही सांगा तो साड्यांचा ढीग, या रंगात वेगळा पॅटर्न दाखवा, या पॅटर्न मध्ये वेगळा रंग दाखवा, माझी तर डोळेच फिरायची वेळ येते, मान अवघडून जाते. आणि थोडंसं इकडे तिकडे बघायचं म्हणलं तर बायको नजरेनेच लंपट म्हणते. शॉपिंग म्हणजे मला शिक्षा, नाही आवडत झटपट. जर फिरली नजर माझी तर म्हणते मला लंपट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. नवीन नवीन होतं तेव्हा केवढा माझा थाट, नवीन म्हणजे नवीन लग्न झाल्यावर नवीन नवीन होतं तेव्हा केवढा माझा थाट. आता मात्र झालाय माझं कोपऱ्यातलं गोंदपाट. गोंदपाट म्हणजे लक्षात येते ना, जुनं पुराणं पोतं पाय पुसायला ठेवलेलं. नवीन नवीन होतो तेव्हा केवढा माझा थाट, आता मात्र झालंय माझं कोपऱ्यातलं गोंदपाट. आहे का कोणी जो दूर करेल माझं संकट, आहे का कोणी जो दूर करेल माझं संकट. बायको म्हणजे नुसती कटकट, बायको म्हणजे नुसती कटकट. विसरून गेलो आता होतो मी कधी तापट, विसरून गेलो आता होतो मी कधी तापट. पण खरं सांगतो बायकोच्या मनी नाही कधी कपट, पण खरं सांगतो बायकोच्या मनी नाही कधी कपट. बायको ही अर्धांगिनी नसते हो कटकट, बायको ही अर्धांगिनी नसते हो कटकट. गोड खाल्ल्यावर कधी वाटते ना खावे तिखट, गोड खाल्ल्यावर कधी वाटते ना खावे तिखट. बायको शिवाय जीवन वाटेल हो अगदी फिकट, बायको शिवाय जीवन वाटेल अगदी हो फिकट. उगाचच म्हणालो मी बायको म्हणजे कटकट, उगाचच म्हणालो मी बायको म्हणजे कटकट. धन्यवाद.
किती दहशत आहे आणि दहशतीचं वातावरण घरापासूनच आहे. तर अंधारात मला.